नमस्कार, Pujyanagri न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आता पाहूया ठळक घडामोडी. Pujyanagri न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. परंडा तालुक्यातील महत्त्वाच्या घडामोडी. तालुक्याचे सुपुत्र उद्योजक रामभाऊ पवार यांनी त्यांच्या वाढदिवसानिमित्त तालुक्याला दिली मोठी भेट. परंडा येथील सूर्यप्रभा हॉस्पिटलमध्ये प्रधानमंत्री जनआरोग्य व महात्मा फुले जनआरोग्य सेवा सुरू. एक हजार तीनशे छप्पन्न गंभीर आजारांवर उपचार व शस्त्रक्रिया होणार मोफत. उद्योजक रामभाऊ पवार यांच्या प्रयत्नामुळे परंडा तालुक्यासह परिसरातील रुग्णांची गैरसोय झाली दूर. उपचारासाठी बार्शी सोलापूरला जावे लागत होते, गैरसोय झाली दूर. वाढदिवसानिमित्त परंडा तालुक्यातील जिल्हा परिषदेच्या सर्व शाळांमध्ये शालेय साहित्य वाटप करणार. उद्योजक रामभाऊ पवार यांच्या वाढदिवसानिमित्त विविध सामाजिक उपक्रमांचे आयोजन. वाढदिवस अनोख्या पद्धतीनं साजरा करणार. हार तुरे फेटेऐवजी शालेय साहित्य आणावे, पवार यांचे आवाहन. परंडा तालुक्याचे सुपुत्र उद्योजक माननीय रामभाऊ पवार यांना वाढदिवसाच्या कोटी कोटी शुभेच्छा. शुभेच्छुक छत्रपती संभाजी राजे प्रतिष्ठान, महाराष्ट्र राज्य. आता बातमी विस्ताराने. परंडा तालुक्याचे सुपुत्र उद्योजक रामभाऊ पवार यांच्या प्रयत्नामुळे परंडा येथील सूर्यप्रभा हॉस्पिटलमध्ये महात्मा फुले जनआरोग्य व प्रधानमंत्री जनआरोग्य योजना सुरू करण्यात आली आहे. रामभाऊ पवार यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून रविवार दिनांक एकोणतीस जून रोजी उद्घाटन करण्यात येणार आहे. रामभाऊ पवार यांनी त्यांच्या वाढदिवसानिमित्त महात्मा फुले जनआरोग्य योजना सुरू करून तालुक्याला मोठी भेट दिली आहे. सूर्यप्रभा मल्टीस्पेशालिस्ट हॉस्पिटलमध्ये महात्मा फुले जनआरोग्य व प्रधानमंत्री जनआरोग्य योजना सुरू होत असल्याने एक हजार तीनशे छप्पन्न गंभीर आजारांवर उपचार व शस्त्रक्रिया मोफत होणार आहे. यामुळे परंडा तालुक्यातील गोरगरीब रुग्णांना मोठा लाभ होणार आहे. महात्मा फुले जनआरोग्य योजनेचा लाभ घेण्यासाठी गरीब रुग्णांना उपचारासाठी बार्शी सोलापूरला जावे लागत होते. मोफत उपचार परंडा येथे सुरू झाले आहे. रामभाऊ पवार यांचा वाढदिवस रविवार दिनांक एकोणतीस जून रोजी सामाजिक उपक्रमानं साजरा होत आहे. सूर्यप्रभा हॉस्पिटलमध्ये रक्तदान, तालुक्यातील जिल्हा परिषदेच्या सर्व शाळेतील गरजू विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटप, परंडा येथील पोलीस ठाणे समोरील रोडच्या डिव्हायडरवर वृक्ष लागवड करण्यात येणार आहे. यावर्षी माझा वाढदिवस अनोख्या पद्धतीनं साजरा करण्याचा निर्णय घेतल्याने कोणीही हार तुरे फेटा केक आणू नये, त्या बदल्यात शालेय साहित्य आणावे, यामुळे गरजू विद्यार्थ्यांना मदत होईल असं आवाहन रामभाऊ पवार यांनी केलं आहे. महालक्ष्मी कन्स्ट्रक्शन विना रॅम्प पन्नास फूट विहीर व शेततळ्याचे खोदकाम योग्य दरात करून मिळेल. पत्ता वडनेर, तालुका परंडा. संपर्क नव्वद पंच्याहत्तर बेचाळीस सहासष्ट बेचाळीस. महत्त्वाच्या घडामोडी पाहण्यासाठी Pujyanagri news चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.